जड झालेले आई-बाप. दररोजप्रमाणे 5.30ला ऑफिस सुटल्यावर 5.44ची बोरीवली फास्ट पकडून घरी निघालो. मालाड स्टेशनबाहेर मित्राची वाट पाहत उभा असताना 70 ते 75 वर्षाचे, साधे कपडे घातलेले एक आजोबा जवळ आले व पाय धरत म्हणाले, "बाबा, एक वडापाव घेऊन दे." ते भिकारी वाटत नव्हते. मी दोन वडापाव आणून दिले. ते खाली बसून खाऊ लागले आणि मला बाजूला बसायला सांगितले. हळूहळू त्यांनी मन मोकळं केलं. "मी हिंगोलीचा. मुलगा इंजिनियर आहे. मुंबईत प्रेमविवाह करून वेगळा राहतो. सुनेला आम्ही गावंढळ वाटतो. परवा फोन करून म्हणाला, अमेरिकेला 10 वर्षांसाठी जातोय. भेटायची विनंती केली तर वेळ नाही म्हणाला. म्हणून मीच एकटाच मुंबईत आलो. पण कालपासून विमानतळच सापडत नाही." तेवढ्यात त्यांनी दिलेला पत्ता मी पाहिला. छत्रपती शिवाजी विमानतळ, MM हॉटेल समोर, मालाड. मुलाने मुद्दाम खोटा पत्ता दिला होता. त्यांचा मोबाईलही ठीक होता, पण मुलगा कॉल कट करत होता. मी शांतपणे म्हणालो, "आजोबा, कदाचित तो निघूनही गेला असेल. तुम्ही गावी परत जा. आजी वाट पाहत असेल." त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. हातातील डब्यात काय आहे विचारलं तर ते हळूच म्हणाले, "मुलाच्या आवडीचे बेसनाचे लाडू, त्याच्या आईने खास केलेत." ते एका लाडवासाठी जीवाची पर्वा न करणाऱ्या आईबापांपेक्षा जड या जगात काहीच नाही. पोस्ट प्रशांत प्रभाकर कांबळे.